लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या RTO corner Rasbihari link रोडवरील औदुंबर लॉन्स जवळील मोकळ्या पटांगणात रविवारी रोजी एका युवकाचा खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. प्रथमदर्शनी दगडाने ठेचून खून केल्याचं समोर येत आहे. प्रशांत अशोक तोटकर असं ह्या मैताचं नाव असून याबाबत अधिक माहिती अशी की रामवाडी येथील आदर्श नगर येथील 28 वर्षीय प्रशांत तोडकर हा CBS ते म्हसरूळ या मार्गावर रिक्षा चालवत होता. दररोज नित्यनियमाने कामाला निघणारा प्रशांत शनिवारी दिवसभर हा घरीच होता. रात्री घराबाहेर पडला असताना रविवारी रोजी प्रशांत याचा मृतदेह हा RTO corner येथील रासबिहारी लिंक रोड येथे आढळून आला आहे. घटनेची माहिती मिळताच म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे व गुन्हे शोध पथक कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहे. सदर घटनेची माहिती मयत प्रशांत यांचे बंधू यांना कळविण्यात आले आहे. तसेच पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड हे घटनास्थळी दाखल झाले आहेत. घटनास्थळी प्रशांत यांची रिक्षा क्रमांक MH 15 EH 3517 या ठिकाणी होती व आजूबाजूला दारूच्या बाटल्या व ग्लास आढळून आले. सदर खून मद्यपान करताना किंवा त्यानंतर झाल्या असल्याची माहिती प्रथमदर्शनी आढळून आली आहे. मयत युवकाचा पश्चात 2 भाऊ, 1 बहीण, आई वडील असा परिवार आहे. या घटनेने परिवार हादरला असून रामवाडी परिसरात एकच शोककळा पसरली आहे. तुषार ढेपले, NASHIK NEWS, Nashik.